स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर आज काय आत्ता आमची मातोश्री आलेली आहे. काय म्हणतो? तुझं असलं काय आणलं ते मला?
आज काय आणलं शोधा.
हे की तर सीन काय माहीत आहे का की मला झालं आज यायला उशीर असं बंद आणि आज मी म्हणतोय कार चालू करावं. कारची चावी द्या की माझ्या बाहेर. तर लय दिवस चालते मी निघायला नाही, म्हणून आज थोडासा उशीर झाला, म्हणून आज कार चालू करूया, मग बघूया. आत्ता आल्या मातोश्री त्याच्यावर. गाडी आपली बंद होती 2-4 दिवस आणि तुम्हाला तर माहीतच आहे मी बाहेर होतो, त्याच्यामुळे वेळ नाही मिळाला आपल्याला तिला चालू करायला. तर इकडं ना मग ना, आणि तुम्हाला तर माहीतच आहे की सीन कारण गाडीला तर 2-3 दिवसामध्ये ना स्टार्ट मारावंच लागतंय. आणि किती वाजले आता?
आता 2 वाजले.
किती?
2 ते पुढे आहे आपली गाडी.
2:24. तर आता आणलेले ते आज काय आणलं ते शॉपिंग कशाची आहे आजची?
आज थोडा किराणा, नारळ, फरसण, केळी, ते चिवडा मसाला.
की ते शेजवानचं चटणी का आणली आता?
आता तुम्ही कधी कधी फ्राय करून खातात राईस, पुन्हा हे 65 फ्राय करायचं.
हम्म. हम्म.
हे हे फरसण आणलं.
हम्म. हो. किती कितीला दिलं ते?
ते आता लिस्टवर असेल.
रेस्टोर आणलंय का? म्हणजे ते दिवाळीचं म्हणा की थोडक्यामध्ये दिवाळीचं तुम्ही की आणलंय म्हणून.
हा, दिवाळीत आहे. हम्म.
आणि तो आपण कालचा व्हिडिओ अपलोड केलाय, तुम्ही अजून बघाय नाही वाटतं.
नाही ना, आता ड्युटीवर नाही ना.
मग तेच आता आता ट्यूटून आल्यामुळे तुम्हाला पण आता हेच असेल, मग पुन्हा बघायचं आरामात.
इकडे आहे. हम्म.
ठीक आहे. आता त्यांनी आले जॉबहून आणि माझा तर सीन काय होता माहित आहे. मग आता बसलोय. आता आत्ता सुरू करण्याचा उद्देश तोच आहे की आपल्याला असं पण काय म्हणतात की वेळ लागतेच गाडी चालू करायला. आपण तर 2-3 दिवसात करतो चालू, त्याच्यामध्ये आता आज थोडासा उशीर झाला चालू करायला. आणि बघू आजचं कसं कसं होतंय ना त्या हिशोबानं मी तुम्हाला दाखवतो व्लॉगमध्ये. आणि तुम्ही कालचा तर व्हिडिओ बघितला नाही ना जाऊन, तर कालचा व्हिडिओ बघा. आणि ते बघा ती कुत्री कशी आहे उभारलेली. हा सरक. आणि सीन काय होता माहिती आहे का, काल आपण जे रील शूट केली होती ना, तर ते रील शूट केली होती ना काल आपण, तर ती आपण या रूममध्ये शूट केलेली होती रील कालची. ठीक आहे. तर कालची रील आपण इथं शूट केली होती प्रॉपर. ते तुम्हाला हा हे व्हिडिओ अपलोड करूपर्यंत तुम्हाला बहुतेक ते दिसेल आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघितल्यावर. ठीक आहे. तोपर्यंत तुम्ही बघा, नाही बघितले असेल तर ते जाऊन, आणि त्याच्या आधीचे माझे किती पण रील्स आहेत ते आहेत, ते जाऊन तुम्ही बघा आणि कसे वाटले ते मला सांगा, ठीक आहे. आणि खूप जणांना तर कालचा व्हिडिओ बघितला असतील तर त्यांचे धन्यवाद. आणि सीन बघूया आता कसं कसं काय सीन आहे या प्रकरणात आपण करूया चिल फिलमध्ये, ठीक आहे. आता आमची मातोश्री आले, त्यांना पण फ्रेश व्हायला वेळ लागतंय, ठीक आहे. तोपर्यंत हे बघा, मला बोलू बोलून नुसता घाम येतो की बाहेर उन्हात आणि ते इंडो इंडोस, ठीक आहे. तर असा तर सीन आहे आमचा. आणि काय इथं इथं खजाना पूर्ण आल्या आल्या कसं आहे पूर्ण शेजवान चटणी, फरसण, ते काय डाळ कशाची येते काय ते
डाळ हो, डाळ हो.
डाळ व ते दूध वरव्याचं, ते की, तर असे सर्व आयटम आहेत आपल्यापाशी, ठीक आहे. तर म्हणजे आणलेले काय दिवाळीचंच चालू आहे म्हणा की शॉपिंग त्या हिशोबाने. तर ठीक आहे, तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, भेटूया आपण तुम्हाला, ठीक आहे. मित्रांनो ते काय सीन बघा, बघा ते काय ते
ज्वारी ज्वारी
ज्वारी कसे हातात घेऊन दाखवा. तर ज्वारीचं किती वर्षाचा स्टॉक आहे तो आपला?
ते हे ह्या वर्षाचा, पुन्हा आता 4 महिन्यानं नवीन येते आणखी.
नवीन येते.
आता हे दळायचंय.
म्हणजे येतच राहते. हा. ते आता काय करायला तुम्ही ते काढून?
आता ते दळायचंय.
तळायचंय. मग काय त्याला उन्हाला टाकायला?
हा, थोडं उन्हाला शेकलं म्हणजे चांगलं.
कुठं इथं बाहेर इथं काय तर आतरायला टाकावं लागेल ना खाली, जवळ येते नाहीतर काय तर जवळ टाकून मग त्याच्यावर हे करावं लागेल. कुठं जवळ येते? तर मित्रांनो बघा, आमच्या मातोश्रीचं आल्या आल्या काम चालू झालं. हा आलं की घरातलं काम धंदा बघावं लागतं.
हा,
बघा किती बिझी पर्सन आहे. ते किती काढलो तुम्ही, किती माप? 5 किलो म्हणजे लागेल तसं तळून घ्यायचं.
5 किलो काढलं.
आणि पहिली गोष्ट ना, तुम्हाला वाटेल की आपल्याकडे म्हणजे कुठून तळणार, तर आपल्याकडे गिरणी सुद्धा आहे का ओमेरमधली गिरणी येते.
गिरणीचा थांब.
कुठे कसे ओपन होते ते बघा, ते असं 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 झाकून ठेवलं म्हणा, पर काम एक नंबर करते. घेतलं पूर्ण असं आपण त्याची वायरिंग केलेली आहे. तर बघा त्याच्या प्लेटा, तर त्याच्यात प्लेट आहेत, त्याच्या आपण लावतो तो चाळण्या ना साफ करून लावायचं, प्रमाणात ठेवल्यानं होतात.
चाळण्या चाळण्या.
त्याच्यातून करून ते प्लेटा लावायच्या आणि ते बरेच त्याचा साफ करण्यासाठी बघा ते असं वरून जाते आणि वरून जाऊन खाली डब्बा राहत आहे, थोडंसं छान जाते बघा. बघितलं का, आपण बाहेरचं घेत नाही, हे घरातल्या घरातलंच तळतो आपण त्याच्यात, ठीक आहे. कसं आहे डब्यामध्ये असं, आणि इथं इथं बसतात ना त्या प्लेटा, इथं बघा, ही चाळणी अशी, ती चाळणी आणि ते असं फिरतं ते असं तसं मेकॅनिझम काम करतं त्याचं चक्कीचं. तिथून बाबा पूर्ण बारीक होऊन पुन्हा या डब्यात येतं. ठीक आहे, असं लावून करतल्या करीत नो टेन्शन, म्हणजे कुठंच बाहेर जायची जरूरत नाही आहे असं. ठीक आहे, त्या डब्यात परत या डब्यातून झालं. अशी होम मेड चक्की म्हणू शकतो आपण त्याला प्रॉपर. वरून टाकून गहू ज्वारी. तर बघा इथं सगळे नाव लिहिलेले आहेत. तुम्ही त्याचं काय स्क्रीनशॉट मारून व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता काय काय त्याच्यात आपण तळू शकतो ते. ठीक आहे, असं लय भारी काम करतं, म्हणजे कुठं बाहेर जाण्याची जरूरतच नाही. सगळं घरात घरात टाकायचं, कारण दळून निघतंय. असं किती एकच मिनटात, एकच मिनटात, एकच मिनटात. आणि इथं आपली ओला आहे, ओला तर आहे माहीतच आहे तुम्हाला. आणि मी दाखवतो तुम्हाला की ऊन कसं पडलं आहे आज सीन. तर काय ते ते ज्वारी इथं कसे ज्वारी ते आपलं म्हणजे काय म्हणतात प्रॉपर आपण शेतातून घेतलेले आहे. काय म्हणतात त्याला, गावरान म्हणतात का काय म्हणतात?
ते गावरानच असतं.
गावरान, गावरान का सरकारी पण राहते गावरान?
नाही, ते असते हायब्रिड म्हणून, पण जुंधळे.
हां, ते काय म्हणतात त्याला, झुंडा झुंडा का काहीतरी म्हणतात मग ते तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा.
जुंधळा, जुंधळा.
तर ते ज्वारी भाकरी कसे आहे असं प्रॉपर त्याला ऊन देऊन करून पुन्हा आपण गिरणीमधून गारून घेऊ त्याला. ठीक आहे, पद्धतशीरपणे असं ऊन पडलं आहे, बघू शकता तुम्ही वरी आसमान कर. ठीक आहे, तर ते बघा असं असं पद्धतशीरपणे उन्हाला ठेवलं आहे आपण आणि बघूया. आणि माझं तर काय म्हणतात, उन्हात बसलं ना घाम सुटायला चालू होतो पूर्ण प्रॉपरमध्ये पद्धतीमध्ये. काय बोलणार, वाळल्यानंतर आपण त्याला तळून आणि ते बघूया. ठीक आहे, तर आता पडलं ऊन, उन्हाला चांगलं वाळू द्या. वाळल्यानंतर त्याला आता केव्हा तळणार आहोत तुम्ही?
उद्या सकाळी.
उद्या सकाळी,
मग संध्याकाळी बनवायचं.
हां, तर मी काय करतो माहिती आहे का तुम्हाला, आजचं आम्ही तर दळलं ना तुम्हाला आजच्याच क्लिपमध्ये हे पण दाखवतो की कसं आपलं गिरणी आहे का A1 क्वालिटीमध्ये असं दळून निघतं.
आता लगेच जेवण करून.
ठीक आहे, पद्धतशीरपणे प्रॉपर असं मस्तपैकी तळायचं, घरच्या घरी खायचं रत्ता मग नॉनव्हेजच्या भाज्यासोबत सीन आलं आहे. आणि इथं बघा ते झाड आहे लावलेले आमच्या मातोश्रीनं, अलग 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 मनी प्लॅन्ट आणि तेन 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 ते आपला इकडं पाण्याची सोय, ते सीताफळाचं इथं वरी.
मनी प्लांट.
ठीक आहे, तर आता किती वाजले? तर आता वाजले तर 2:30, 2:30चा कार्यक्रम झालेला आहे. आणि आता आपण प्रस्थान करू आपल्या पुढच्या भागाकडे. ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, मी चाललो आता बाहेर आणि समोर तुम्ही बघू शकता रस्ता कसा आहे. ठीक आहे, जाताना गाडी जाताना आता मी आहे गाडीवर आणि तुम्हाला मी तर चाललोय आता कामानिमित्तानं, आल्यावर भेटतो तुम्हाला काय सीन आहे. ठीक आहे, आता जाताना ठीक आहे.
पूर्ण आजचं व्हिडिओ बघितलाच असेल, इथपर्यंत तुम्ही बघितलंय म्हणल्यावर. तर आता वाजलेले 7, 7 वाजलेले आहेत आणि सकाळपासून त्याच्यानंतर मी काय म्हणतात सकाळी थोडासा व्हिडिओ बनवले, त्याच्यानंतर आत्ताच स्टार्ट केले बनवण्यासाठी. तर थोडंसं कामामुळे पण मी बाहेर होतो ते होतो. परत आता दाखवतो की आता काय काय सीन केलं, काय माहिती आहे का, काय काय बदलाव केलं आहे आपण. तर दिवाळी तर माहिती आहे चालू आहे, तर चला तर दिवाळीचं दाखवतो काय काय आपण आकाशी दिवा, लाईटिंग ते कसं केलेलं आहे बघूया. ठीक आहे, बघा ते प्रॉपर कसं लावलेलं आहे डेकोरेशन दिवाळीचं. आणि त्याचं काय झालं माहिती आहे का, त्याचा मधातलं ते होल्डर सगळं लावलं केलं आणि त्याचं होल्डर निघालं खराब. ठीक आहे, होल्डर खराब असल्यामुळे आता ते उद्या ते नवीन आणून बसावं लागेल. होल्डर खराब आहे बल्बाचं, परत ते बागेचं कनेक्शन चालू आहे त्याचं, म्हणून तिकडली लाईटिंग चालू आहे. आणि इथले बघा ते कसं आहे ते बघा त्याचं. तर कसं दिसेल ते मला सांगा तुम्ही, लुक कसा येऊ लागलाय. तर ते लावून घेतलंय आपण, ठीक आहे, सगळं लाईटिंग आणि ते फक्त ते आकाश दिवाच्या मधातलं आपल्याला होल्डर बदलल्यानंतर ते पण लागेल. ठीक आहे, तर असं सीन केलेलं आहे सध्या तर. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तसं आजचा जर दिवस केला ते then काय कामं ते त्याच्या मधात. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तोपर्यंत एन्जॉय करा आणि हॅपी राहा. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.